नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारने न्यायालयात योग्य भूमिका न बजावल्यामुळे आरक्षणाच्या बाबतीत निर्णय होऊ शकला नाही. यासाठी सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा जोडो अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. मुंबईमधून सुरू झालेल्या या रॅलीची सांगता ठाणे शहरात झाली. ठाण्यातील माजीवाडा येथील पुलाच्या खाली मुंबईमधील क्रांती मोर्चाच्या समन्वयकांचं स्वागत ठाण्यातील समन्वयकांनी केलं. यावेळेस सरकारमधील मंत्री आणि सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. भविष्यात मुंबईमधून समन्वयकाची दुसरी टीम मुंबईहून दहिसरच्या दिशेने आणि इतर टीम कल्याणच्या बाजूने जाणार आहे आणि जनजागृती करणार आहे, असं समन्वयकांच्या वतीने सांगण्यात आलं.
ते टिकणारं आरक्षण दिलं होतं, मग ते सुप्रीम कोर्टात टिकलं का नाही? आमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आज उभा राहिलेला आहे. आज ॲडमिशन्स मुलांचे कॅन्सल झालेले आहेत. या संदर्भामध्ये 2 महिने होऊन देखील सरकार काही भूमिका घेत नाही आहे. दुसरं, त्याच्यावरती कमी पडलं तर काय, तर अजून 22,000 23,000 नवीन नोकर भरती सरकारने जाहीर केला, ज्यावेळी मराठा आरक्षण अस्तित्वात नाही आहे किंवा लागू नाही आहे आताच्या काळामध्ये. आणि हे कमी झालं तर झालं, त्याच्यावरती उद्या किंवा काल जे वक्तव्य आले आहेत वडेट्टीवारांकडनं किंवा काही मंत्र्यांकडनं किंवा काही माजी आमदारांकडनं की मराठा समाज हा आमच्या ताटामध्ये येऊन घेऊन खाऊ इच्छितो, अशा प्रकारचे ज्या म्हणजे ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत त्या निंदनीय आहेत.
आणि विजय वडेट्टीवार याचा सर्वात पहिले मी जाहीर निषेध करतो. त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाहीतर ते दिसेल तिथे त्यांच्या तोंडाला मराठा समाज काळा फासल्याशिवाय राहणार नाही. यांची ही जी लाचार लोक आहेत, ही लाचार, यांनी लाचारी सोडावी आणि त्यांनी मराठ्यांना न्याय द्यावा, नाहीतर खुर्ची त्यांनी गपचूप सोडून दुसऱ्या गावी जाऊन राहावं.
काल बेळगाव सीमा प्रश्नी राज्य सरकारमधील मंत्रिमंडळाने काळा दिवस म्हणून पाळला. यावेळेस काळी फीत बांधून ठाण्याचे पालकमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील काळी फीत लावून कामकाज केलं. ठाण्यातील कर्नाटकातील काही रहिवासी आणि हॉटेल व्यावसायिकांनी महाराष्ट्र सरकारला सीमा प्रश्नावर पाठिंबा देत शिंदे यांना निवेदन दिलं. हॉटेल व्यावसायिक देखील यावेळेस काळी फीत लावून आले होते. सीमा प्रश्नाबाबत गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषिकांवर अन्यायकारक वागणूक कर्नाटक सरकार देत असून याबाबत देखील शिंदे यांनी निषेध व्यक्त केला.
बेळगावसह 865 गावं जी आहेत ही मराठी भाषिक बहुल गावं ही कर्नाटकला जोडली गेली गेले 65 वर्ष 865 गावातले मराठी भाषिक बहुल जे आहेत बांधव भगिनी, हे सगळे महाराष्ट्रात येण्यासाठी त्यांचा लढा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने त्यांची लढाई जी आहे मराठी अस्मितेची ती सुरू आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब स्वतः त्यांच्याबरोबर अनेक बैठका त्यांनी घेतलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही लढाई सुरू आहे. न्यायालयीन आणि कायदेशीर लढाईला देखील महाराष्ट्र सरकारने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर परवा झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील 1 नोव्हेंबर जो काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी मराठी भाषिक पाळतात आंदोलनाच्या माध्यमातून, त्याला देखील महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळाने पाठिंबा दिला आणि 1 नोव्हेंबर रोजी मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी देखील काळी फीत लावून काम करायचं अशा प्रकारचा एक निर्धार व्यक्त केला.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये काल पुन्हा एकदा कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये लक्षणीय घट दिसून आली. काल 176 एवढे पॉझिटिव्ह पेशंट आढळून आले, तर 206 जणांना काल डिस्चार्ज देण्यात आला. कालच्या एका दिवसामध्ये 3 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. ठाणे शहरातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता बऱ्यापैकी आटोक्यात आली आहे. शहरामध्ये आता 2064 एवढे ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. कालपर्यंत ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकंदर 43,623 जणांना डिस्चार्ज देण्यात आला असून 1,155 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. कोरोनामधून बरं होण्याचं ठाण्यातलं प्रमाण हे 93% वाढलं आहे. सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा 7718928626 आणि 9137689004. ऑनलाईन खरेदीसाठी www.rambharose.com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. 70% सेल काय? 70% ऑफ?
70%? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. 70% ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to 70% super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to 70% off. Conditions apply. Up to 70% धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोरोनावर मात केली आहे. ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोरोनावर उपचार घेत होते. आज त्यांना रुग्णालयातनं घरी पाठवण्यात आलं आहे, त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. अशा प्रकारचे ट्विट सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. त्यांनी स्वतःचं व्हॉट्सअप स्टेटस देखील त्याच पद्धतीचं ठेवलेलं आहे. गेल्या साधारणपणे 7 दिवसांपासून अजितदादा पवार हे ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. यापुढे काही दिवस ते घरातूनच काम करतील अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. लॉकडाऊन झाल्यापासून, कोरोनाचा कहर सुरू झाल्यापासून अजितदादा पवार हे सातत्याने जनतेच्या संपर्कात होते. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचे काम करत होते. सर्व प्रकारचं सोशल डिस्टन्सिंग पाळून, त्याचप्रमाणे सर्व नियम पाळून देखील त्यांना कोरोनाची लागण झाली होती. सुरुवातीला त्यांची टेस्ट निगेटिव्ह आली होती, मात्र त्यानंतर ती पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. अजितदादा पवार यांना आज रुग्णालयातनं डिस्चार्ज देण्यात आला आहे आणि किमान 7 दिवस ते घरातनं काम करतील असं सांगण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा चिटणीसपदी श्री दत्ता घाडगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री दत्ता घाडगे यांची ठाणे शहर भाजपच्या चिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आल्याबद्दल वर्तमानपत्र प्रतिनिधींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पहाटे 5:30 वाजता वर्तमानपत्र विक्रेत्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार श्री संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्ता घाडगे गेल्या अनेक वर्षांपासून बीजेपीचं काम करत आहेत. शहर अध्यक्ष श्री निरंजन डावखरे यांनी दत्ता घाडगे यांची ठाणे शहर जिल्हा भाजपच्या चिटणीस पदावर नियुक्ती केल्याने वृत्तपत्र विक्रेते, लॉन्ड्री चालवणारे तसंच फिटनेस ट्रेनर यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी दत्ता घाडगे गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. यापुढे देखील आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचं श्री दत्ता घाडगे यांनी सांगितलं. मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे.
कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020 2612 7394. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक +91 11 2397 8046. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक +91 22 2530 1740. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक 1800 222 108. टोल फ्री क्रमांक 104. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणीचे नुकतीच अध्यक्ष श्री निरंजन डावखरे यांनी घोषणा केली आहे. त्यांनी नगरसेविका मृणाल पेंडसे यांची महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. मृणाल पेंडसे या 2017 साली झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नौपाडा परिसरातून ठाणे महानगरपालिकेवर नगरसेविका म्हणून निवडून गेल्या. या कालावधीमध्ये शहरातील अनेक प्रश्नांवर त्यांनी सातत्याने सभागृहामध्ये आवाज उठवला. सभागृहात आणि सभागृहाबाहेरही सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यक्रमांची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याबद्दल नगरसेविका मृणाल पेंडसे यांची महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.